छगन भुजबळांनी देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात मंत्रिपदाची शपथ घेतली. यानंतर फडणवीसांनी प्रतिक्रिया काय दिली ती म्हणजे, छगन भुजबळ साहेबांसारखे ज्येष्ठ मंत्री आणि ओबीसी समाजाचे हितचिंतक मंत्रिमंडळात आल्यामुळे त्याचा फायदाच होईल. ओबीसी फॅक्टर फडणवीसांनी लक्षात घेऊन या ऍक्शन घेतली खरी, पण यासाठी अजितदादा तयार होते का? खरं तर दादांकडेही ऑप्शन नव्हताच म्हणा, पण छगन भुजबळांना इतके अचानकपणे मंत्रिमंडळात घेण्यामागे फडणवीसांचा हेतू काय होता? त्यांनी असा काय प्लॅन आखलाय? फडणवीसांच्या या प्लॅनमध्ये दोन फॅक्टर महत्वाचे होते, ते कोणते? हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा म्हणजे कळेल. छगन भुजबळांना आधी साईडलाईन केलं गेलं आणि आता अचानक मंत्रिमंडळात घेणं आणि त्यातही आता मुख्यमंत्री देतील ते खातं मला चालेल असं भुजबळांनी विधान करणं, याचा अर्थ भुजबळांच्या पुनर्वसनात फडणवीसांची महत्वाची भूमिका राहिली आहे. ओबीसींच्या नेतृत्वाबद्दलची उणीव हा फडणवीस आणि भुजबळांना जोडणारा दुवा इथं म्हणावा लागेल. भुजबळांना पुन्हा मंत्री करण्याचा निर्णय हा अजित पवारांचा कमी आणि देवेंद्र फडणवीसांचा जास्त आहे असंच यावरनं दिसतंय. धनंजय मुंडेंसारखा ओबीसी चेहरा आणि अजितदादांचा राईट हँड असलेला नेता मंत्रिमंडळातनं बाहेर गेला आणि अशा वेळी टोकाची नाराजी व्यक्त करणाऱ्या छगन भुजबळांना पुन्हा मंत्री करणं ही अजित पवारांची मजबुरी होती का? मजबुरीच म्हणावी लागेल, कारण भुजबळ आणि अजित पवारांमध्ये असंही काही बरं चाललेलं नव्हतं हे आपल्याला काही त्या दोघांमध्ये धुमसत असलेल्या संघर्षावरनं लक्षात येतच होतं. मागे जेव्हा ajit pawar तिसरी आघाडी उभी करणार असल्याची चर्चा सुरू होती तेव्हा छगन भुजबळांनी अचानकपणे शरद पवारांची भेट घेतली होती. याबद्दल भुजबळांनी अजित पवारांना नाही तर प्रफुल्ल पटेलांना सांगितलं होतं. याबाबत माध्यमांसमोर अजितदादांनी बोलायचं टाळलं, त्यामुळे ajit pawar यांचं भुजबळ ऐकत नाहीयेत का यावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर ajit pawar गटातील इतर नेते शरद पवार यांच्यावरती टीका करण्यापासून लांब राहत असताना भुजबळ मात्र आक्रमकपणे पवारांवरती टीका करत त्यांना आव्हान देत होते. जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर तर भुजबळांनी सर्व राजकीय मर्यादा सोडून जरांगेंवर टीका करत ओबीसी समाजाचं नंबर 1 चे नेते होण्याचा प्रयत्न केला. त्यांची वक्तव्य ajit pawar गटाला मारक ठरल्याचं दिसून आलं, पण ajit pawar भुजबळांना रोखू शकले नव्हते. भले भुजबळ पवारांना सोडून दादांच्या गटात सामील झाले असले तरीही ते अजित पवारांना जड चालले होते. खाते वाटपामध्ये राष्ट्रवादीचा ओबीसी चेहरा असलेले धनंजय मुंडे यांना ताकद देऊन अजितदादांनी भुजबळांचे पंख छाटले आणि त्यामुळे राष्ट्रवादीमध्ये अंतर्गत धुसफूस सुरू होती असं बोललं गेलं. भुजबळ आपल्याला बाजूला सारल्याची भावना उघडपणे व्यक्त करत राहिले. आपला पत्ता कुणी कापला याचा त्यांना अंदाज असल्याचं ते सूचित करत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी माझा प्रवेश मंत्रिमंडळात असावा असा आग्रह धरला होता असं विधान करून भुजबळांनी अजित पवारांकडे बोट दाखवलेलं. अजितदादांना जोडे मारो आंदोलन करू नका कारण शहाण्याला शब्दांचे जोडे लागतात असा टोला देखील छगन भुजबळांनी लावला होता. म्हणजे त्यांचं टार्गेट हे अजित पवारच होते. घड्याळाचे काटे फिरले आणि आज अजितदादांना भुजबळांना मंत्रीपद हे द्यावं लागलं. कुठंतरी या कुरघोडीच्या राजकारणात अजितदादा मागे पडले आणि याचं क्रेडिट भुजबळ नक्कीच फडणवीसांना देत असतील, कारण अजितदादांना शह देण्यासाठी भुजबळांना पुन्हा ताकद देणं हे गेम चेंजर ठरलं.
अजितदादांना शह कसा काय? तर तुम्हाला हे लक्षात येतच असणार की छगन भुजबळ हे कधी काळी शरद पवारांच्या नेतृत्वाशी स्पर्धा केलेले नेते आहेत. त्याच भुजबळांना दादांच्या गटात सामील होणं हे राजकीय अपरिहार्यता जरी असली तरीही कुठंतरी अजित पवारांच्या नेतृत्वात राजकारण करणं हे डिमोशन झाल्यासारखंच वाटत असणार. छगन भुजबळांचा राजकीय अनुभव हा अजित पवारांपेक्षा मोठा आहे, पण सत्तेत असूनही मंत्रिपद नाही म्हटल्यावरती भुजबळांचं पक्षातलं स्थान हे डळमळीत झालं होतं. पण आता भुजबळांचं राजकीय पुनर्वसन झालं. मंत्रिमंडळातील समावेशासाठी देवेंद्र फडणवीसांशी असलेलं उत्तम संबंध हे देखील भुजबळांच्या फायद्याचेच ठरले. इन शॉर्ट, मंत्रिपद प्लस फडणवीसांचं बळ यामुळे पक्षात भुजबळांच्या स्वरूपात आणखी एक शक्ती केंद्र वाढलं. अजित पवारांच्या पक्षात असूनही फडणवीसांमुळे मंत्रिपद मिळालेले भुजबळ आता फडणवीसांच्या मर्जीतले नेते म्हणून असणार आहेत. यामुळे अजितदादांवर होल्ड ठेवण्यासाठी फडणवीसांना छगन भुजबळ फायद्याचे ठरणार. दुसरा एक फायदा म्हणजे जसं की फडणवीस स्वतः बोलले, भुजबळ हे राज्यातील प्रमुख ओबीसी चेहरा आहेत. महायुतीमधील भाजप, शिंदे गट आणि अजितदादा गट या तिघांनाही ओबीसी वोट बँकेच्या ताकदीची जाणीव झाली आहे आणि म्हणूनच मंत्रिमंडळात पंकजा मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे, संजय राठोड, अदिती तटकरे, अतुल सावे असे ओबीसी चेहऱ्यांना मंत्रिपद दिली गेली आहेत. पण संपूर्ण राज्यभरात ओबीसी चेहरा म्हणून समोर येण्यामध्ये सर्वात अग्रेसर ठरलेत ते छगन भुजबळ. आधी समता परिषदेच्या माध्यमातून आणि नंतर मराठा आरक्षण आंदोलनाला सर्वात आधी विरोध करून भुजबळांनी ओबीसी नेता असल्याचं दाखवून दिलेलं. हीच ओबीसी लाईन आणखी मोठी करण्यासाठी आणि त्याचा राजकीय लाभ मिळवण्यासाठी महायुतीला छगन भुजबळ मंत्रिमंडळात असणं आवश्यक ठरलं आणि त्यामागे सध्याचं टायमिंग देखील महत्त्वाचं ठरलं. सुप्रीम कोर्टाने येत्या 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिलेत आणि कोर्टाने ओबीसी आरक्षणासहित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे देखील आदेश दिलेत. आता पावसाळा संपला की लागलीच निवडणुका होतील. या निवडणुकीमध्ये जातीचा फॅक्टर आणि पर्यायाने ओबीसी फॅक्टर हमखास निर्णायक ठरणार. अशा वेळी छगन भुजबळ यांच्यासारख्या बड्या ओबीसी चेहऱ्याला ताकद दिली तर जनमत आपल्याकडे खेचणं आणखी सोपं होईल आणि म्हणूनच काही नेत्यांना घरी बसून देवेंद्र फडणवीसांनी छगन भुजबळांना ताकद दिली आहे. याशिवाय मागील काही काळात मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाबाबतच्या सततच्या मागण्या मान्य करत गेल्यामुळे ओबीसी समाज महायुतीवरती नाराज होता. ओबीसी समाजाला डावललं गेल्याची भावना नेत्यांमध्येही निर्माण झाली होती. पण मराठा समाज आणि ओबीसी समाज असा दोन्हींचा बॅलन्स साधणं महायुतीला पर्यायाने फडणवीसांना खूप महत्वाचं होतं आणि तेच त्यांनी भुजबळांना मंत्रीपद देऊन साध्य केलं. आणि हा सगळा प्लॅन आखलाय तो देवेंद्र फडणवीसांनी असं आपण इथं म्हणू शकतो.
मी ओबीसी आहे म्हणून माझ्यावरती अन्याय झाला असं म्हणणारे छगन भुजबळ हे जाणून होते की महायुतीला कधी ना कधी भुजबळांना पुन्हा मंत्रीपद द्यावंच लागणार आहे. म्हणूनच त्यांनी एक शेर मारलेला, मेरे बारे में कोई राय ना बनाना गालिब, एक ऐसा दौर आएगा मेरा वक्त भी बदलेगा तेरी राय भी बदलेगी. छगन भुजबळांचे ते शब्द आज खरे झालेत. मंत्रिमंडळात पुन्हा छगन भुजबळ हे ऐटीत विराजमान झालेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.